काका शंभर शंभर बशियो सोडता. तसो हो काका जरी गुजराती असलो तरी मराठी माणसांसाठी, कोकणातल्या माणसांसाठी नेहमी काही ना काहीतरी सेवा करत असता. आणि गणपतीक आणि आंगणेवाडीक आणि मुंबईतल्या सुद्धा सर्व गणपतीक, दहीहंडी पथकाक, दहीहंडीच्या उत्सवाक, नवरात्र उत्सवाक, शिवजयंती उत्सवाक काकाचा योगदान भरपूर मोठा असता. आणि हो आमचो काका अंधेरीकरांची आता गरज बनलेली असा. आणि काका जर का निवडून इलो,
हिंदवी स्वराज्य संस्थापक राजाधिराज महाराज छत्रपती शिवाजी महाराज.
नमस्कार, मी अतुल जैन, Aapla Atul Aapli Batmiमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. विधानसभेच्या निवडणुका सुरू आहेत आणि त्याच पद्धतीने आता वीस तारखेला मतदान करायचं आहे. आपल्यासोबत महायुतीचे सगळे कार्यकर्ते आहेत, त्या शिवसेना, भाजप आपण बघू शकतो की ज्या पद्धतीने आपले उमेश राणे हे खरं म्हणजे भाजपचे कार्यकर्ते आणि शिवसेनेची टोपी आपण बघूया त्यांना कशा पद्धतीने या ठिकाणी घातलेली आहे. उमेश राणेजी, खरं बघायला गेले अनेक वर्ष तुम्ही सामाजिक कार्यात आहात, पण त्यासोबत पक्षात जुळलेले आहात, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून काम करत असता, पण आज शिवसेना महायुतीचे उमेदवार MURJI PATEL यांच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ आज शेवटची रॅली होती आणि आज तुम्ही उपस्थित होतात. काय सांगाल मराठी मालवणी आपल्या माणसांना की मतदान कशा पद्धतीने करावं येणार वीस तारखेला?
आता तुम्ही मालवणी म्हटलास म्हणून मी मालवणीतच बोलतोय. मालवणी माणूस, कोकणातलो माणूस जो मुंबईत इलो हा आणि अंधेरीत राहता, त्याका गेले कित्येक वर्षा काका पाठिंबा देता. काको गणपतीक आणि आंगणेवाडीक जाऊक काका शंभर शंभर बशियो सोडता. तसो हो काका जरी गुजराती असलो तरी मराठी माणसांसाठी, कोकणातल्या माणसांसाठी नेहमी काही ना काहीतरी सेवा करत असता. आणि गणपतीक आणि आंगणेवाडीक आणि मुंबईतल्या सुद्धा सर्व गणपतीक, दहीहंडी पथकाक, दहीहंडीच्या उत्सवाक, नवरात्र उत्सवाक, शिवजयंती उत्सवाक काकाचा योगदान भरपूर मोठा असता. आणि हो आमचो काका अंधेरीकरांची आता गरज बनलेली असा. आणि काका जर का निवडून इलो तर सर्व सगळ्या कोकणातल्या माणसांका मोठ्या प्रमाणात बसयो सोडून आंगणेवाडीक आणि गणपतीक त्यांची व्यवस्था कराल. म्हणून काका जिंकून येणार मालवणी माणसाची, कोकणी माणसाची गरज आहे. आणि सर्व कोकणातल्या लोकांचो पाठिंबो आमच्या काका हा.
बरं, मतदारांना काय सांगाल, वीस तारखेला मतदान करायचंय?
सर्व मतदारांना कळकळीची विनंती आहे की मतदान करा, मतदान करा, मतदान करा. तुम्ही मतदान नाही केला तर देश विरोधी, देश विघातक आणि या पवित्र हिंदू धर्माला संपवू पाहणारे बांगलादेश आणि अ, म्यानमारमधनं जे घुसलेले रोहिंगे यांनी मतदार याद्यांमध्ये नावं घालून घेतलेली आहेत, ते मोठ्या प्रमाणात मतदान करतील आणि देश विरोधांना, ते विरोधकांना आणि घुसखोरांना मदत करणाऱ्यांना जिंकून देतील आणि हिंदूंना जगणं कठीण होईल. म्हणून सर्व हिंदूंनी एकजूट होऊन, मुंबईतल्या सर्व मुंबईकरांनी, मराठी माणसांनी एकजूट होऊन श्रीरामाचं धनुष्यबाण विजयी केलं पाहिजे. जय श्रीराम.
आपल्यासोबत हिंदू राष्ट्र सेनेचे ओमकार दळवीजी आहेत. अ, काय सांगाल, ज्या पद्धतीने सध्या आजचं वातावरण बघता मतदान करणं फार महत्त्वाचं असतं आणि त्याच पद्धतीने आज आपण सगळे बघत असाल की मतदान करताना आपला हिंदूच कुठेतरी कमी पडत असतो आणि ज्या पद्धतीने आपल्याला लोकसभेत सुद्धा त्याचा फटका बसलेला आहे, आपण काय सांगाल, कशा पद्धतीने मतदारांना काय सांगायचं?
मतदानाला एकच सांगायचं आहे, जर देव देश धर्म वाचवत असेल तर महायुतीला पूर्ण मतदान झालं पाहिजे आणि हिंदू राष्ट्र सेनेचा महायुतीला पूर्ण पाठिंबा आहे.